चार भिंतीत अडकलेले बालपण आणि मोबाईलच्या स्क्रीनवर चालणारे आभासी खेळ ही आजच्या पिढीसाठी धोक्याची घंटा आहे. मोबाईल गेमच्या व्यसनामुळे मुले एकलकोंडी, तणावग्रस्त होत आहेत. हे चक्र थांबवायचे असेल तर मैदानच त्यांची लाइफलाइन ठरली पाहिजे, असा संदेश खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने आयोजित वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनावेळी दिला. मंडळाच्या जनता विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय, जनता विद्यालय प्राथमिक आणि पूर्व प्राथमिक शाळा, बी एल पाटील तंत्रनिकेतन, के एम सी कॉलेज, शिशु मंदिर, गगनगिरी इंटरनॅशनल स्कूल या सर्व शाखांच्या एकत्रित क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल आणि पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्यासह मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, संचालक दिनेश गुरव, दिलीप पोरवाल, भास्कर लांडगे, विजय चुरी, प्राचार्य के एम गोरे, प्रशांत माने, वर्षा घारे, डॉक्टर गौरव तिवारी, मुख्याध्यापिका जानसी ऑगस्टिन, समीक्षा ढोके तसेच शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.